रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हळदीच्या बाजारभावाविषयी एक सविस्तर असं अपडेट आपण पुढच्या चार ते पाच मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, मागच्या काही दिवसापासून जो आपण हळदीच्या बाजारभावाविषयी एक सविस्तर असा अंदाज दिला होता की हळद शेतकरी बांधवांची वीस हजार रुपये प्रति क्विंटल विकणार. मागच्या मे महिन्यापासून मे दोन हजार पंचवीसपासून जे आपण अंदाज दिले होते की हळद भविष्यामध्ये शेतकरी बांधवांची तीस विकणार, तीसच्या जवळपास म्हणजे वीस हजार रुपये तरी विकणार, आणि तो अंदाज खरा ठरलेला आहे. वीस हजार रुपये प्रति क्विंटल शेतकरी बांधवांची हळद विकलेली आहे. तर आता सध्या जानेवारी दोन हजार सव्वीस लागलेला आहे आणि जानेवारी महिना आणि मार्च महिन्यामध्ये जर बघितलं तर आपण नवीन हळदीचा मराठवाड्याचा हंगाम सुरू होतोय. आपल्या ज्या प दोन हजार पंचवीसच्या जे जुने शेतकरी अद्यापही हळद विकायची राहिले, जुनी हळद, त्या शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाचा अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया की आता येणाऱ्या सव्वीसच्या हंगामामध्ये हळदीला काय भाव राहील. तर चॅनलवर नवीन शेतकरी असताल तर चॅनल या साईडला किंवा या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल. त्यामुळं असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर शेतकरी बांधवांना, मागच्या काही दिवसापासून जो आपण अंदाज दिले होते की शेतकरी बांधवांना हळद वीस हजार रुपये विकणार, अंदाज देणं खूप अवघड असतं, तरी पण एक आपण शेतकरी बांधवांसाठी सुदान सदान शेतकरी बांधवांसाठी जे आपण महत्त्वाचे जे अंदाज दिले होते ते अंदाज खरे ठरले आहेत. हळद वीस हजार रुपये प्रति क्विंटल विकलेली. आता बरेच साऱ्या शेतकरी बांधवांची अद्याप हळद विकायची बाकी आहे आणि मार्चचा जो नवीन हळदीचा हंगामसुद्धा लवकर तोंडावर आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, जानेवारी फेब्रुवारी आपल्याकडे दोन महिने अद्यापही शिल्लक आहेत आणि ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही हळद विकायची बाकी आहे, वीस हजार रुपये प्रति क्विंटल विकली, पण बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांना अद्यापही वाटत आहे की वीस विकली म्हणजे आमचीसुद्धा सर्वसाधारण सर्वसाधारणसुद्धा हळद वीस हजार रुपये विकणार. तर शेतकरी बांधवांना तसं होणार नाही. वीस विकली तरी, पंचवीस विकली तरी, तीस विकली तरी सर्वच हळद वीस आणि तीस आणि पंचवीस विकणार नाही. त्यामुळं हे आपल्याला लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, वीस हजार विकली म्हणजे आपली हळद पंधरा सोळा सतरा अठरा हजार रुपये प्रति क्विंटलच्या जवळपास विकली. तर शेतकरी बांधवांनो, आता मार्केटमध्ये थोड्याशा हालचाली होण्यास सुरुवात आहे. त्यामुळे ज्या शेतकरी बांधवांना एक हळद विकायची बाकी आहे त्या शेतकरी बांधवांना एक नम्र विनंती, आपण आता येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये आपली हळद टप्प्याटप्प्याने विकायला सुरू करावी. चांगल्या स्वरूपाचा जर बाजारभाव सध्या मिळत आहे, त्यामुळं वायदे बाजार जर बघितले तर आपण चांगल्या स्वरूपाचे एकोणीस हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत वायदे बाजारसुद्धा एन सी डी एक्समध्ये दिसून येत आहेत आपल्याला. तर शेतकरी बांधवांनो, सध्या आपल्याला जो चांगल्या स्वरूपाचा जर बाजारभाव मिळाला सोळा सतरा पंधरा, तर अशा प्रकारे आपण आपली हळद दोन तीन बिटामध्ये दोन तीन टप्प्यामध्ये आपली हळद विकायला सुरू करावी. तर ज्याची चांगली क्वालिटीची हळद आहे त्या शेतकरी बांधवांनी स्वतः निर्णय घेऊ शकता, कारण की दोन हजार सव्वीसचा जो आपला हंगामच जर बघितला तर दोन हजार सव्वीसचा हळदीचा जर आपण हंगाम बघितला तर या हंगामामध्ये चांगल्या स्वरूपाचा चांगल्या क्वालिटीचा माल मोठ्या प्रमाणात येणार नाही, तुरळक प्रमाणामध्ये चांगल्या स्वरूपाचा चांगल्या क्वालिटीचा माल येईल. कारण की यावेळेस जर आपण बघितलं तर मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीमुळे आपला हिंगोली असेल, नांदेड असेल आणि इकडं विदर्भाचा काही भाग, या भागामध्ये मोठ्या प्रमाणात हळद पिकवली जाते. हळदीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं अतिवृष्टीमुळं. आणि काल परवाची एक जर बातमी बघितलं तर आपले कलेक्टरच्या माध्यमातून सुद्धा राहुल गुप्ता यांच्या माध्यमातून सुद्धा एक असं सांगण्यात आलं की हिंगोली जिल्हा हा भारताची हळदीची राजधानी म्हणून सुद्धा काही दिवसामध्ये ओळखल्या जाणार आहे. तर शेतकरी बांधवांना आपलं प्रामुख्यानं जो आपण हळद पिकवतो तो हळद पीक यावेळेस मोठ्या प्रमाणात सड लागल्यामुळं चांगल्या स्वरूपाचा चांगल्या क्वालिटीचा माल येणार नाही. पण असो, चांगल्या स्वरूपाचा भाव सध्या शेतकरी बांधवांना मिळत आहे. पण बऱ्याच शेतकरी बांधवांना अशी आशा आहे की वीस हजार रुपये प्रति क्विंटल आमचीसुद्धा हळद विकावी. तर शेतकरी बांधवांना तसं होणार नाही. चांगल्या क्वालिटीचा चांगल्या स्वरूपाचा माल वीस हजार विकला, पण आपले माल वीस एकवीस हजार सर्वसाधारण मालसुद्धा विकावा अशी अशी आशा बरेच साऱ्या शेतकरी बांधवांना आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो चांगल्या स्वरूपाचा सध्या बाजारभाव मिळत आहे. वीसचीच आशा धरून बसू नका. जसं आपल्याला चांगल्या स्वरूपाचा बाजारभाव सतरा अठरा जर मिळालेला असेल, दहा वीस वीस तीस असे कट्टे सोडून जसं आपल्याला योग्य रास पडेल अशा हिशोबानं आपण आपली हळद विकाय सुरू करू शकता. कारण की येणारा जर मार्चचा महिना बघितला तर नवीन हळदीचा हंगाम सुरू होते आणि इकडं निझामाबाद असेल, इकडं सांगली असेल, त्यांचं हळद काढणेसुद्धा नेम सुरू झालेले आहे. आणि ह्या चांगल्या स्वरूपाचा बाजारभाव मिळत असल्यामुळं आपले मराठवाड्याचे हिंगोली, नांदेड, परभणी यासुद्धा जिल्ह्यातील शेतकरी बांधव लवकर हळद काढण्यास तयार आहेत. तर शेतकरी बांधवांनी, ज्या शेतकरी बांधवांनी अद्याप हळद विकायची बाकी आहे त्यांनी स्वतः निर्णय घ्यावा. आपले तर सांगणे शेतकरी बांधवांनो हळद टप्प्याटप्प्याने विक्री सुरू करावी, येणारा हंगाम लवकर तोंडावर आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो त्या दिवशी जर बघितलं आपण मागच्या दोन दिवसापूर्वी जर बघितलं तर एकवीस हजार प्रति क्विंटलपर्यंत वसमत मार्केटमध्ये हळदसुद्धा विकलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो एकवीस विकली अशा बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांना असा गैरसमज होता की एकवीस एकच घ्यायलेत, बाकीचे सगळे सत सोळा सतरा हजार रुपये लॉट विकत आहेत. त्यामुळे शेतकरी बांधव हळद विक्री करत नाहीत. तर शेतकरी बांधवांनो जशा चांगल्या स्वरूपाचा जर भाव बाजारभाव मिळालेला असेल तर आपण हळद आपली टप्प्याटप्प्याने विक्री करू शकता. तर शेतकरी बांधवांनो येणारा हंगाम कसा राहील या या याविषयी सुद्धा महत्त्वाचा अंदाज घेणं गरजेचं आहे. कारण की माल जर चांगले निघाले तर हळदीला थोडाफार प्रमाणामध्ये बाजारभाव कमी होऊ शकतो, पण हळद ही बारा हजार रुपये प्रति क्विंटलच्या खाली येऊ शकत नाही. कारण की यावेळेस उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात घट आहे. आणि आपले जिल्हाधिकारी राहुल गुप्ता सर यांच्या माध्यमातून सुद्धा सांगितलेलं आहे की आमचे हिंगोली जिल्हा हा हळदीची राजधानी असल्यामुळं मोठ्या प्रमाणात आपण हळद पिकवतो, त्यामुळं यावेळेस नुकसान हे सुद्धा आपल्याच भागामध्ये जास्त झालेले आहे. त्यामुळं चांगल्या स्वरूपाचा चांगल्या क्वालिटीचा माल येणं कमी शक्यता आहे. त्यामुळं चांगल्या स्वरूपाचा माल असेल तर आपण स्वतः शेतकरी बांधव निर्णय घेऊ शकता. पण ज्या शेतकरी बांधवांना चांगल्या स्वरूपाचा बाजारभाव मिळाला असेल त्या शेतकरी बांधवांनी हळद टप्प्याटप्प्याने आपली विक्री करू शकता. आपल्याकडे दोन महिने अद्यापही शिल्लक आहेत. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं हळदीच्या बाजाराविषयी एक सविस्तर असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. शेती माती संस्कृतीसाठी आमच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की फॉलो करा. चला तर शेतकरी बांधव, तसेच थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.